नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया, मुख्यमंत्री यांच्यासोबत कर्मचारी संघटनेच्या झालेल्या बैठकीत राज्य अधिकारी कर्मचारीकरिता मोठ्या घोषणा, दिनांक 4 सप्टेंबर. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. काल दिनांक 4 सप्टेंबर 2024 रोजी राज्याचे मुख्यमंत्री यांच्यासोबत कर्मचारी संघटनांची बैठक आयोजित करण्यात आली होती. सदर बैठकीमध्ये कर्मचाऱ्यांच्या दिनांक 29 ऑगस्ट 2024 रोजीच्या संपाच्या पार्श्वभूमीवर सविस्तर चर्चा करण्यात आली. सदर बैठकीअंती राज्य अधिकारी कर्मचाऱ्यांच्या करिता मोठे महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आले आहे. काल दिनांक 4 सप्टेंबर रोजी मुख्यमंत्री यांच्या अध्यक्षतेखाली सायंकाळी 7:30 अतिथीगृह येथे राज्याचे मुख्यमंत्री यांच्या अध्यक्षतेखाली बैठकीस उपमुख्यमंत्री तसेच गृह विभागाचे अतिरिक्त मुख्य सचिव तसेच मुख्यमंत्र्यांचे अतिरिक्त मुख्य सचिव, वित्त विभागाचे अतिरिक्त मुख्य सचिव, सामान्य प्रशासन विभागाचे अतिरिक्त मुख्य सचिव तसेच महाराष्ट्र राज्य राजपत्रित अधिकारी महासंघाचे सल्लागार तसेच अखिल भारतीय राज्य सरकारी कर्मचारी महासंघाचे सरचिटणीस विश्वास काटकर व महाराष्ट्र राज्य राजपत्रित अधिकारी महासंघाचे सरचिटणीस समीर भाटकर आदी पदाधिकारी सदर बैठकीस उपस्थित होते. सदर बैठकीमध्ये मुख्यमंत्री म्हणाले की अधिकारी कर्मचारी हा शासनाचा भाग आहे, यामुळे सर्वांना न्याय मिळावा अशी भावना आमची आहे. सर्वांना न्याय मिळवून देऊन शाश्वत प्रकारची निवृत्तीवेतन दिली जाईल, यामध्ये कोणत्याही अधिकारी कर्मचाऱ्यांचे नुकसान होऊ देणार नाही. तर कर्मचारी संघटनांची मागणी लक्षात घेऊन केंद्र शासनाच्या राष्ट्रीय पेन्शन योजना, युनिफाईड निवृत्ती वेतन योजना व राज्य शासनाने जाहीर केलेली सुधारित निवृत्ती वेतन योजना निवडण्याची संधी राज्य कर्मचाऱ्यांना दिली जाणार आहे. यामध्ये वरीलपैकी राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजना, केंद्र सरकारने लागू केलेली युनिफाईड पेन्शन योजना तसेच राज्य सरकारने जाहीर केलेली सुधारित निवृत्ती वेतन योजना यापैकी तिन्ही योजनांचा अभ्यास करून अधिकारी कर्मचाऱ्यांच्या फायद्याच्या दृष्टीने एकाची निवड करण्यात येईल असे मुख्यमंत्र्यांनी जाहीर केले. त्याचबरोबर दिनांक 1 नोव्हेंबर 2005 पूर्वी जाहिरात निर्गमित करण्यात आलेल्या जिल्हा परिषद अधिकारी कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन लागू करण्याबाबत लवकरात लवकर निर्णय घेण्यात येईल असे नमूद करण्यात आले आहे. त्याचबरोबर राज्यातील चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांच्या विविध प्रश्नांबाबत एक स्वतंत्र बैठक मुख्यमंत्री यांच्या अध्यक्षतेखाली आयोजित करण्यात येईल असे नमूद करण्यात आले आहे. यावेळी विविध संघटनेच्या पदाधिकाऱ्यांच्या वतीने सुधारित निवृत्ती वेतन योजनेबाबत मागणी मान्य केल्याने राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे आभार मानले व नियोजित असणारा संप स्थगित झाल्याचे जाहीर केले आहे. धन्यवाद.